नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कापसाचे बाजारभाव. कापूस बाजार समित्यांमध्ये बाजारभाव काहीसे वाढताना आपल्याला बघायला मिळत आहे. तर आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. अमरावती या बाजार समितीमध्ये आवक आहे चौसष्ट क्विंटलची आणि या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार रुपये, सर्वसाधारण सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे किनवट, पंच्याण्णव क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण आठ हजार दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर, अकराशे नव्वद क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटला या ठिकाणी कमीत कमी सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वडवणी, सहाशे सत्तावन्न क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार आठशे अठरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी कापूस लोकल दोनशे एक्कावन्न क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार तीनशे अडतीस रुपये, जास्तीत जास्त सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार पाचशे अडतीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, एकोणनव्वद क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे अडतीस रुपये, जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरेड कापूस लोकल, तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वणी. या ठिकाणचा कापूस लोकल सत्तावीसशे वीस क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार आठशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार आठशे तेहतीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वणी शिंदोला कापूस लोकल, सहाशे नव्याण्णव क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आठ हजार एकोणसत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार नऊशे एकोणपन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा कापूस लोकल, नऊशे सत्तावन्न क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे काटोल कापूस लोकल, एकशे वीस क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटला या ठिकाणी कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, दोन हजार क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार सातशे रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर. कापूस मध्यम स्टेपल या ठिकाणी आवक आहे अकराशे चोवीस क्विंटलचे बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आठ हजार सोळा रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुलगाव. कापूस मध्यम स्टेपल तीनशे सदोतीस क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमळनेर. कापूस वाय वन मध्यम स्टेपल पंच्याहत्तर क्विंटलच्या आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलाय कमीत कमी अठ्ठेचाळीसशे रुपये क्विंटल सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कापसाचे बाजारभाव आलेले आहे. राहिलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव पुढील व्हिडिओमध्ये अपडेट केले जातील. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.